आज या अटलजी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त हा मला इथे योग आला आणि विशेष म्हणजे मी 75 पोवाडे देशभक्त आणि ज्यांनी देशासाठी चांगलं काम केलं त्याच्यावर मी 75 पोवाडे लिहिले आणि विद्यापीठाने ते एक पुस्तक त्यांच्या अनुदानातून प्रसिद्ध केलं आणि त्याच्यातली एक कविता माझी विद्यापीठाला लागली, हे मला एक आनंद होतो. आणि त्या 75 पोवाड्यामधलाच हा पोवाडा माननीय अटल बिहारी वाजपेयी की यांचं वाचन इथे होईल हे मला स्वप्नातही माहीत नव्हतं आणि तो पोवाडा मी आपल्यासमोर सादर करतो. मित्र, काहींचं सागरासारखं काम, काम सागरासमान, उंची आकाशाप्रमाणे, अशा या महान पुरुषांचं काम प्रचंड आहे. पण म्हणतात एक घागर भरून मी त्याच्यातले कण वेचले आणि मी तुमच्या समोर सादर करतो. पोवाडा डबाशिवाय होत नाही, पण मी फक्त लिहितो. जसा काही जमेल त्याप्रमाणे आपण गोड मानून घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आधी नमन महाराष्ट्राला, आधी नमन महाराष्ट्राला, भारत मातेला, छत्रपती शिवाजी राजाला, शाहू फुले आंबेडकर बाबाला, शहीद देशभक्ताला, व्यासपीठाला, सर्व रसिक श्रोत्याला. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, भारतरत्न अटलजींचे गातो गुणगान जी जी, गातो गुणगान जी जी.
बढ़िया, बढ़िया.
अटल बिहारी वाजपेयी श्रीमान होते गुणवान, भारत मातेची शान, लोकप्रिय जाण, कार्य महान. जन्म 25 डिसेंबर दिन ग्वाल्हेर जन्मस्थान, 1926 होते सन, ठरले भाग्यवान जी. गोरखी विद्यालयावर शिक्षण घेतले शहर ग्वाल्हेर, रामायण महाभारत ग्रंथ हे थोर वाचून वारंवार, या कथांचा झाला संस्कार बिंबला मनावर. आई वडिलांचे लक्ष होते पुरेपूर त्यांच्यावर जी. व्हिक्टोरिया कॉलेजातून घेतले उच्च शिक्षण, उत्कृष्ट उत्कृष्ट वक्ता म्हणून ओळख झाली शाळेतून. चर्चा स्पर्धा, काव्यलेखन आवड पूर्वीपासून, MA LLB शिक्षण केले त्यांनी पूर्ण जी. चले जाओ चळवळ पाहून गांधीजींच्या प्रेरणानं, चले जाओ चळवळ पाहून गांधीजींच्या प्रेरणेनं प्रभावित झाले त्यांचे मन. 42 होते सन, त्यात भाग घेऊन इंग्रजाविरुद्ध नारा देऊन पोलिसांनी घेतले पकडून, तुरुंगात दिले पाठवून जी.
खानावलकर व बाबासाहेब आंबेडकर या मित्रांबरोबर नित्य संघाचे शाखेवर संघ स्वयंसेवकाचा भार घेतला अंगावर. राष्ट्रधर्म पत्रिकेवर संपादक म्हणून झाले हजर जी. पांचजन्य, चेतना व वीर अर्जुन मासिक हे तीन त्यांचे संपादक म्हणून काम पाहिले जवळून. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या सोबतीनं भारतीय जनसंघ घेतला स्थापून, नेतृत्व घेतले स्वीकारून जी. 1957 सन लोकसभेतून आले निवडून, महत्वाचे विषय घेतले हाताळून. पुढे 67 सन राज्यसभेवर आले निवडून, जनसंघाचे अध्यक्ष म्हणून मान दिला भूषवून जी. सन 1975 आणीबाणी देशावर, विरोध केला त्यांनी फार, तुरुंगात डांबले सत्वर. तेथे शिक्षा 1.5 वर्षभर, कविता रचल्या सुंदर. सन 77 पुन्हा खासदार झाले जनता पक्षावर जी. स्थापन झाले सरकार, मिळाला विदेश मंत्र्याचा कार्यभार. पाकिस्तान चीन दौऱ्यावर, जिनिव्हा येथे सभेवर मानवाधिकार विषयावर भाग घेतला खरोखर. भारताचे परराष्ट्र धोरणावर मांडले स्पष्ट विचार जी. 1997 सन सर्वांच्या सोबतीनं भारतीय जनता पक्ष केला निर्माण, कमळ त्याची खूण. अटलजी झाले पंतप्रधानपदी विराजमान. कारगिल युद्ध हाताळून दिला विजय त्यांनी मिळवून जी. कार्य त्यांचे भरपूर, कार्य त्यांचे भरपूर, पद्मविभूषण हा मिळाला पुरस्कार. हिंदी संस्थान उत्तर प्रदेश तर्फे हिंदी गौरव पुरस्कार आणि विद्यापीठ कानपूर डिलेट पदवी मिळाली नावावर. समर्थ संसदपटू थोर ही उपाधी त्यांना जाहीर जी. हास्यवदन मुक्त, हास्यवदन, मुक्त संभाषण, दिलदार स्वभावानं, स्वच्छ राजकारण, प्रभावी भाषण, स्पष्ट वक्ता गुण, कवी लेखक प्रतिभान असे अष्टपैलू गुण. देशाला मोठे योगदान, खर्ची घातले त्यांनी जीवन जी, खर्ची घातले त्यांनी जीवन जी. तरुणांचे हे प्रेरणास्थान, तरुणांचे हे प्रेरणास्थान, गेले नाव कमवून. या जन्मशताब्दी वर्ष निमित्तानं करू त्यांना वंदन, घेऊ पुष्पमाला त्यांना वाहून मोठ्या आदरान जी, मोठ्या आदरान जी. धन्यवाद.